जालना शहरातील स्वच्छता, पाणी पुरवठा व मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाचे महानगरपालिकेसमोर हलगी बजाव आंदोलन. पाणीपट्टी आणि निवेदनाची होळी करून पालिकेच्या आवारात ठिय्या आणि बोंबाबोंब आंदोलन. जालना महानगरपालिकेसमोर आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने हलगी बजाव तसेच बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, पाणी पुरवठा सुरळीत सुरू करावा, स्वच्छता नियमित करण्यात यावी अशा मागण्या या आंदोलनादरम्यान करण्यात आल्या आहेत. या आंदोलनामध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते व शेकडो शिवसैनिक सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी महानगरपालिकेच्या गलथान कारभारावर ताशेरे ओढत घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. तसेच महापालिकेत पाणीपट्टीचे आणि निवेदनाची होळी करून बोंबाबोंब करून ठिय्या आंदोलन देखील केले. दरम्यान महानगरपालिकेने मागण्या गांभीर्याने घेतल्या नाही तर महानगरपालिकेत मोकाट कुत्रे आणून सोडू असा इशारा देखील शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे.
रस्त्यावरचे पोर, जीव घेणे पोर, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त, मोकाट जनावरांचा बंदोबस्त, नळाला दररोज पाणी, नळाला दररोज पाणी, शहराची नियमित स्वच्छता, अरे शहराची नियमित स्वच्छता.
मोकाट कुत्र्यांच्या बाबतीत यापूर्वी सुद्धा अनेक संघटना तसेच शिवसेनेच्या वतीने महानगरपालिकेला निवेदने देऊन आंदोलन करण्यात आले होते, परंतु पालिकेचे आयुक्त यांनी मोकाट कुत्र्यांबाबत अजूनही कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही.
महापालिकेला इतकी मोठी इमारत आंबेडकर साहेबाच्या काळात बनलेली ही इमारत इतकं सुंदर बनवून दिलं, पण इथं नुसतं भ्रष्टाचार, बोगस कामं, आरोग्याकडे ध्यान नाही, पाण्याकडे ध्यान नाही, जनताचे हाल हाल होत आहे. यासाठी आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेचे लोक इथं होळीचे आंदोलन, होळी होळी करणार आहे. इथं बाबा.
बांधवांनो, एक लक्षात घ्या, उद्या आपण होळीचा सण साजरा करणार आहे. होळीमध्ये आपण वाईट प्रवृत्तीचं दहन करतो. कशाचं दहन करतो आपण?
मग इथून ज्या वाईट गोष्टी तुमच्या आमच्यासाठी घडायला लागल्यात त्याचं इथं दहन करायचंय. आज नळाला पाणी किती दिवसात येतं? दहा दहा ते बारा दिवसाला एक दिवस पाणी येतं नळाला. आणि नळपट्टी ही पहिल्यांदा होती सातशे रुपये, जेव्हा रोज पाणी येत होतं. आज झाली ती सत्तावीसशे रुपये. मग आता या पाणीपट्टीचे इथं दहन करायचंय आपल्याला, आपल्याला ही जाळायची. या नगरपालिकानं जे आपल्याला नोटिसा दिल्यात, आज या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं बांधवांनो एक लक्षात घ्या की जे प्रश्न आज आम्ही या ठिकाणी घेऊन उभे आहेत या शहरामध्ये, शहराच्या विकासाच्या नावाखाली कोट्यवधी रुपयाच्या योजना आम्ही ऐकतो, पेपरमध्ये वाचतो, वास्तविक शहराची काय अवस्था आहे. आमचा पहिला मुद्दा आहे मोकाट कुत्री. एक लक्षात घ्या बांधवांनो की भवानीनगर, माझे पत्रकार बांधव इथे आहेत, भवानीनगरमध्ये दुसऱ्या वर्गात शिकणारा एक मुलगा, निष्पाप मुलगा, लहान मुलगा आपल्या घरातून बाहेर पडला. आठ दिवसापूर्वीची गोष्ट ही. आणि घरातून बाहेर पडल्यानंतर मुलगा असा रस्त्यानं चालला तर जवळपास आठ ते दहा कुत्र्यांनी, या मोकाट कुत्र्यांनी त्या मुलाला पकडलं, त्याला चावे घेतले. तुम्ही हे बघू शकता, हे तर दोनच फोटो आहेत, ते तिकडे बघा. एकशे पडले त्याला, एकशे साठ. त्याला संभाजीनगरला पाठवलं ट्रीटमेंटसाठी आणि तो सुदैवानं यामुळं वाचला की तो बिचारा निष्पाप मुलगा जेव्हा चालला आणि कुत्र्यांनी हल्ला केला तर बाजूच्या गच्चीवर एक दुसरा मुलगा होता, मोबाईलवर बोलत होता, त्यांना पाहिलं आणि तो पळत आला आणि मग या कुत्र्याला हकलं नसता कुत्र्यांनी एवढे लचके तोडले याचे. हे फोटो बघा, आपण फोटो आणले ना, सगळ्या मीडियाला एक एक फोटो देते. म्हणजे मोकाट कुत्र्यांचा विषय घेऊन आम्ही दहा ते बारा वेळा या प्रशासनाला सांगितलं की गावात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली, त्यांचं निर्बीजीकरण करा.
शिवसेनेच्या आंदोलनानंतर तरी महानगरपालिकेला जाग येईल का आणि मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करेल का, असा प्रश्न आता जालना शहरातील सर्वसामान्यांमध्ये उपस्थित होत आहे.
तुम्ही कुठल्या समस्येसाठी या ठिकाणी अ, महानगरपालिकेमध्ये जे आता अ, दहन केलं, आंदोलन केले?
नाही, आम्ही महानगरपालिकेमध्ये नागरी प्रश्नांवरून आम्ही सगळं आंदोलन केलंय. मोकाट जनावरांचा प्रश्न आहे, मोकाट कुत्र्यांचा प्रश्न आहे. तीन आज पाणी महिन्याला तीनदाच मिळतंय, नियमित पाणी मिळालं पाहिजे, शहराची स्वच्छता झाली पाहिजे, नागरी प्रश्न सुटले पाहिजे. जे रस्त्यावर आलेले विद्युत पोल आहेत या पोलला धडकून एका माणसाचा मृत्यू झाला आणि तुम्ही हा तर रस्ता तयार करण्याच्या अगोदर पोल शिफ्ट करणं गरजेचं होतं, ते केलं नाही. सगळा अनागोंदी कारभार आहे. या अनागोंदी कारभाराच्या विरोधात आणि आम्हाला जे अव्वाचे सव्वा नागरिकांना जे नळपट्ट्या या लागल्या, या नळपट्ट्यांचा आम्ही इथं दहन केलं.
तुम्ही अनेक वेळा प्रश्न आपले निवेदन दिलेलं आहे तरी
नाही होत नाही. आता मी काय म्हणतो, आम्ही अनेक आंदोलनं करतो, प्रशासनाचं लक्ष वेधतो, आम्ही तीव्र स्वरूपाचे आता त्या म- आयुक्तांच्या चेंबर पुढे आम्ही दीड घंटा बसलो होतो. पण संवेदना नाहीये प्रशासनाला, नागरिकांशी काही देणं घेणं नाही. फक्त अर्थकारणाचा विषय या महानगरपालिकेमध्ये चालू असल्या कारणानं नागरिकांच्या प्रश्नांकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष होते आणि म्हणून आता हे आम्ही आंदोलन केलं.
नागरिक तुम्ही अल्टिमेटम काय दिले महानगर?
आम्ही अल्टिमेटम दिले त्यांना की त्यांनी पंधरा दिवसामध्ये आम्ही ज्या प्रश्नांकडे त्यांचं लक्ष वेधलं या सर्व प्रश्नांच्या सोडवणुकीत त्यांनी हात घालावा, नसता आम्ही मोकाट कुत्रे पकडून इथं आणून सोडून देऊ.
आयुक्त होते का आपल्या निवेदन घ्या?
आयुक्त आज बाहेर गेले म्हणून सरकार.
ओके.